2019च्या लोकसभा निवडणुकीत शिवसेना आणि भाजप एकत्र होते, तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीने एकत्र निवडणूक लढवली होती. दुसरीकडे वंचित बहुजन आघाडी आणि AIMIM ने एकत्र निवडणूक लढवली होती. त्या 48 जागांवर निकाल काय लागला होता? तर 41 जागांवर भाजप आणि शिवसेनेचा विजय, 6 जागांवर काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा विजय, तर अपक्ष म्हणून नवनीत राणा जिंकून आल्या होत्या. त्यांनी नंतर भाजपला पाठिंबा दिला. भाजप 23, शिवसेना 18, राष्ट्रवादी 4, काँग्रेस 1 आणि अपक्ष 1 असा निकाल 2019ला लागला होता. यंदा मात्र परिस्थिती वेगळी आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली असून त्यातील एक गट भाजपसोबत तर दुसरा गट काँग्रेससोबत आहे. त्यामुळे महाराष्ट्रात मतांमध्ये झालेल्या विभाजनाचा मुद्दाही महत्त्वाचा ठरला होता. या सगळ्यानंतर महाविकास आघाडी आणि महायुतीला किती जागा मिळणार यावर चर्चा सुरू झाल्या होत्या. जागा किती येतील याचा निकाल 4 जूनला कळेलच. मात्र त्याआधी एक गोष्ट नक्की आहे की दोन्ही आघाडीने ज्या जागांचा दावा केला होता त्या जागांपर्यंत महाविकास आघाडी असो की महायुती पोहोचताना दिसत नाहीत. म्हणजेच राज्यातून महायुतीला 45+ किंवा महाविकास आघाडीला 30+ जागा मिळण्याची कोणतीच शक्यता नसल्याचं एक्झिट पोलमधून समोर आलं आहे. आता असं नेमकं कसं झालं, एक्झिट पोलने काय आकडे दिलेत, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीलाच एक आठवण म्हणून तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून असे सर्व महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आपल्या व्हिडिओमध्ये India Today, Axis My India, ABP C voter, news 18, Chanakya, India TV CNX, TV9 Pollstrat, Times Now ETG अशा 7 एक्झिट पोलचा अभ्यास करणार आहोत. इंडिया टुडे ॲक्सिस माय इंडियाने 48 जागांपैकी भाजपला 20 ते 22 जागा, शरद पवारांच्या राष्ट्रवादीला 3 ते 5 जागा, अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 1 ते 2 जागा, काँग्रेसला 3 ते 4 जागा, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला 8 ते 10 जागा, उद्धव ठाकरेंच्या सेनेला 9 ते 11 जागा मिळतील असा अंदाज वर्तवला आहे. महाराष्ट्रातून महायुतीला एकूण 28 ते 32 जागा, महाविकास आघाडीला 16 ते 20 जागा आणि इतर पक्षांना 0 ते 2 जागा मिळतील असा अंदाज इंडिया टुडे ॲक्सिस माय इंडियाने वर्तवला आहे. ABP C voter पोलने महाराष्ट्रात अटीतटीचा सामना होईल असा अंदाज वर्तवला होता. महाराष्ट्रात महायुतीला 22 ते 26 जागा, महाविकास आघाडीला 23 ते 25 जागा मिळण्याची शक्यता वर्तवली आहे. प्रत्येक पक्षांच्या जागांचा विचार केला तर भाजपला 17, शिंदेच्या शिवसेनेला 6, अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 1, ठाकरेंच्या शिवसेनेला 9, शरद पवारांच्या राष्ट्रवादीला 6, काँग्रेसला 8 आणि इतर पक्षाला 1 जागा मिळण्याची शक्यता ABP C वोटरने वर्तवली आहे. news 18 या संस्थेने जाहीर केलेल्या एक्झिट पोलनुसार महायुतीला महाराष्ट्रातून 32 ते 35 तर महाविकास आघाडीला 15 ते 18 जागा मिळतील असा अनुमान दिलाय.
राजकीय पक्षानुसार पाहायचं झाल्यास भाजपला 20 ते 22 जागा, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला 11 ते 13 जागा, अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 0 ते 1 जागा, काँग्रेसला 6 ते 9, ठाकरेंच्या शिवसेनेला 3 ते 6, शरद पवारांच्या राष्ट्रवादीला 4 ते 7 जागा मिळण्याचा अंदाज न्यूज 18च्या एक्झिट पोलने वर्तवण्यात आला आहे. चाणक्यने केलेल्या सर्वेचा अभ्यास केला तर त्या सर्वेतून महायुतीला एकूण 28 ते 38 जागांवर आणि महाविकास आघाडीला एकूण 10 ते 20 जागांवर यश मिळेल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. चाणक्यच्या एक्झिट पोलनुसार महाराष्ट्रात कोणाला किती जागा मिळणार याचे अपडेट्स आमच्याकडे नाहीयेत. इंडिया टीव्ही CNXच्या एक्झिट पोलनुसार पाहायचं झाल्यास महायुतीला 24 ते 32 जागा, महाविकास आघाडीला 17 ते 24 जागा मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पक्षांनुसार अंदाज पाहायचा झाल्यास भाजपला 18 ते 22 जागा, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला 5 ते 7 जागा, अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 1 ते 3 जागा, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला 9 ते 13 जागा, शरद पवारांच्या राष्ट्रवादीला 4 ते 5 आणि काँग्रेसला 4 ते 6 जागा मिळण्याची शक्यता इंडिया टीव्ही CNXच्या एक्झिट पोलनुसार वर्तवण्यात आली आहे. आपल्या व्हिडिओतला सहावा एक्झिट पोल आहे TV9 poll state. TV9 पोलस्ट्रेटच्या exit पोलनुसार महायुतीला 22, महाविकास आघाडीला 25 आणि इतर पक्षाला 1 जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. राजकीय पक्षांनुसार पाहायचं झाल्यास भाजपला सर्वाधिक म्हणजेच 18, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला 4, अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 1, ठाकरेंच्या शिवसेनेला 14, काँग्रेसला 5 आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीला 6 जागा मिळणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. आपल्या व्हिडिओतला शेवटचा एक्झिट पोल आहे times now ETG. या सर्व्हेनुसार महायुतीला 26, महाविकास आघाडीला 22 जागा मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आता जर पक्षनिहाय exit poll पाहायचा झाल्यास अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 1, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला 4, शरद पवारांच्या राष्ट्रवादीला 3 ते 5 जागा, काँग्रेसला 4 ते 5, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला 13 ते 15 आणि भाजपला 20 ते 22 जागा मिळू शकतात असा अंदाज टाइम्स now ETGने वर्तवला आहे. आता 7 एक्झिट पोलचा थोडक्यात आकडा पाहायचा झाल्यास इंडिया टुडे ॲक्सिस माय इंडियानुसार महायुतीला 28 ते 32 तर महाविकास आघाडीला 16 ते 20, ABP C वोटरनुसार महायुतीला 22 ते 26 तर महाविकास आघाडीला 23 ते 25, न्यूज 18च्या एक्झिट पोलनुसार महायुतीला 32 ते 35 तर महाविकास आघाडीला 15 ते 18 जागा, चाणक्यच्या एक्झिट पोलनुसार महायुतीला 28 ते 38 आणि महाविकास आघाडीला 10 ते 20, इंडिया टीव्ही CNX नुसार महायुतीला 24 ते 32 तर महाविकास आघाडीला 17 ते 24, TV9 पोलस्ट्रेटनुसार महायुतीला 22, महाविकास आघाडीला 25, इतर पक्षांना 1 आणि times now ETG नुसार महायुतीला 26 आणि महाविकास आघाडीला 22 जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. यातून इतकंच सांगायचं आहे ते म्हणजे महाविकास आघाडीकडून 30 प्लस असो की महायुतीकडून 45 प्लस असो, दोन्हीकडून हे आकडे पार करताना दिसत नाहीयेत हे नक्की.
बाकी महाराष्ट्रात महाविकास आघाडी की महायुती, कोण आघाडीवर असेल आणि कोणत्या पक्षाचे सर्वाधिक खासदार जिंकून येतील हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी आमच्या लगावबत्तीला आत्ताच सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.